अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला गुरुचरित्राच्या ग्रंथाची ताकद किती मोठी आहे याच्याचबद्दल एक अनुभव सांगणार आहे. आणि हा जो अनुभव आहे तो शेवटपर्यंत तुम्ही ऐकावा आणि ऐकल्यानंतर तुम्ही शेवटी तुमच्या अंगावर शहारे येणार आणि डोळ्यात पाणी येणार हे नक्कीच. तर चला आपण सुरुवात करूया. 3 वर्षापूर्वीची ही एक सत्य घटना आहे. अशीच जून जुलैमधली मी, केदार, प्रसाद आणि सुशांत पुण्याहून विदर्भला जाण्यासाठी माहूरला <clears throat> निघालो होतो तेव्हा आलेला हा भयान अनुभव. आम्ही चौघं इनोव्हा घेऊन संध्याकाळच्या सुमारास कारंजात पोहोचलो. कारंजा म्हणजे दत्त संप्रदायातील एक महत्त्वाचं स्थान. तिथे तासभर थांबायचं आणि पुढे 150 किमीवर असलेल्या माहूरला निघायचं असं आमचं ठरलं होतं. पण पावसामुळे आणि गाडीने नाटक केल्याने कारंजात पोहोचायला रात्रीचे 8:30 वाजले. तिथे दर्शन घेऊन आणि जेवण वगैरे करून 10 वाजले. पाऊस सुरूच होता. गाडीची बॅटरीचा प्रॉब्लेम होता. त्यामुळे पुढे जावं की नाही हा प्रश्न होता. हो हो नाही नाही करत 10:30 वाजता आम्ही पुढे जायचं ठरवलं. ड्रायव्हिंगचंही तसं टेन्शन नव्हतं, पण तो भाग आम्हाला नवा होता. शिवाय पाऊस. सुट्टीचं आयोजन केल्याने वेळ वाया न घालवता आम्हाला पूर्ण ट्रीप करायची होती. म्हणून हळूहळू पोहोचून जाऊ असं म्हणत आम्ही निघालोच. त्या आधी मंदिराजवळ गाडी पार्क केली. तिथे एका दुकानाच्या आडोशाला 3 गुरुजींनी आम्हाला शेगावला जाण्यासाठी कारंजा बस स्थानकापर्यंत लिफ्ट मागितली. त्यांनाही बरोबर घेतलं आणि स्थानकाजवळ त्यांना सोडलं. तिथून थोडं पुढे आल्यावरच प्रसादला सीटवर एक बॅग दिसली. त्या गुरुजींची बॅग राहिल्याने आम्ही ती देण्यासाठी परत स्टँडवर आलो. पण त्यांना बहुतेक गाडी मिळाली होती. त्यामुळे त्यात नंबर वगैरे असेल तर फोन करून कळवू म्हणत मी बॅग केदारने त्याच्या सॅकवर ठेवली. आम्ही निघालो. आता आम्हाला चौघांचा प्रवास माहूरच्या दिशेने सुरू झाला. वेळ रात्रीचे 11. पाऊस आणि काळोख. कारंजा ते माहूर हा 110 किमीचा रस्ता तसा आडमार्ग, शांतच. कारंजा सोडलं की 10 किमीपासूनच जंगल सुरू होतं. क्वचितच एखादी गाडी. चौकातील छोटी गावं सोडली तर अंधार आणि भयान शांतताच सोबत होती. आम्ही निघालो तसं मुसळधार पाऊस पडतच होता. थंड वारा अथवा या पुढे बाकी सगळे ढार झोपलेले. मी ड्रायव्हिंग करत होतो. पाऊस, काळोख, अनोळखी वाट आणि भयान शांतता, त्यात एकही दुसरी गाडी सोबत नाही.
परत अशात गाडी बंद पडली तर कल्याण. थोडी भीती वाटायला लागली. उडी घेतली होती त्यामुळे आता भीतीलाही अर्थ नव्हता. गाण्याचा व्हॉल्यूम मोठा केला. पावसातला शक्यतो टॉप स्पीड गाठला. पण कारंजा ते मानोरा असा 40 किमी प्रवास झाल्यानंतर आम्हाला झोप यायला लागली म्हणून मानोराला थांबलो. चहा घेतला. वेळ रात्रीचे 12. तासभर आम्ही सरळ रस्त्यात चालत होतो. किमीचे दगड वगैरे होते. 50-55 किमी गेल्यावर एक मोठी दोन रस्ते दिसली. त्या ठिकाणी एक सेकंद थांबलो. कुठे जायचं? तिथे दर्शक फलक नव्हता. मला कन्फ्यूज झालं. एक रस्ता त्या रस्त्याला सरळ होता. दुसरा जरा वाकडातिकडा होता. सरळ रस्ता पकडून गेलो. पण काही अंतर गेल्यावर नंतरच माहूर उल्लेख दिसेना. ना गाव होतं ना गाड्यांचा भास होता. पण फक्त काळोख आणि पाऊस आणि त्याच्यासमोर रस्ता. आम्ही रस्ता चुकलो होतो. फिरून मागे जाणं शक्य होत नव्हतं. रात्रीचे 1:30 वाजले होते. त्या भागात मोबाईललाही रेंज नव्हती. पूर्ण रस्त्यावर फक्त आमची गाडी आणि फुल व्हॉल्यूममध्ये गाणे. एव्हाना सगळे जागे झाले होते. चौघंच असल्यामुळे वैयक्तिक जरी टरकलेली असली तरी कुणीच दाखवत नव्हतो. सुश्या त्या दोन मध्ये चुकतोय रस्ता, आता सरळ चालू घेऊ, फाटा सापडेल. त्या भयाण वातावरणात परिणाम भीतीत बदललेला होता. अशात गाडी बंद करायला नको हीच मोठी प्रार्थना होती. एखादं गाव येईपर्यंत तोच रस्ता पकडून चालायचं आम्ही ठरवलं होतं. अर्धा तास झाला होता. तसंच पाऊसही पडत होता. त्यामुळे खिडक्या बंद होत्या. रस्ता संपत नव्हता. अर्धा पाऊण तास आम्ही गाडीच चालवत होतो. गाडी चालवून जाम झाली होती. पाऊस, थंडी, थकवा आणि भीतीचे एकत्रित परिणाम होऊन निसर्गाची हाक आली. त्यावेळी मला किडनी स्टोन झालेला होता. त्यामुळे फाटा गेला खड्ड्यात, आधी ॲटलिस्ट थोडासा शोधून मोकळं होऊया या शोधातच आम्ही होतो. त्याच सुमारास रोडवर डाव्या हाताला दूरवर एक शेत दिसलं. त्या शेतात एक फार्म हाऊस होतं. फायनली! इथे मोकळं होऊ आणि माहूरचा रस्ता विचारू. पण रस्ता सापडेल आणि पोहोचू या भरात मी त्या फार्म हाऊसवर थोडी गाडी थांबवली. गाडीतून छत्र्या काढल्या आणि चौघं उतरलो. केदारने सवयीने त्याची सॅकही घेतली. मी आणि सुशा आधी एक बाजूला जाऊन शू केली. तिथेच पावसात पाय धुतले, कानाला हात लावला आणि घराकडे आलो. जुनाट पद्धतीचे बांधकाम होते. ते मोठं घर होतं. शेतात एंट्रीवर एक लिंबाचं मोठं झाड होतं. घराबाहेर एक पिवळा बल्ब लावलेला त्याच्या प्रकाशात बाह्यभाग किमान प्रकाशमान होता. एक छोटा पोर्च होता. त्या बाजूला लाकडी बैलगाडी बांधलेली. तिच्यावर चारा वगैरे पडलेला होता. एक कुत्रं त्या गाडीखालच्या कोरड्या जागेत निर्वारपणे बसलेला. पाऊस, काळोख, एकूण भयाण वातावरण. अचानक सुशाचं लक्ष कोपऱ्यात गेलं. तिथे एक माणूस इतक्या मुसळधार पावसातही डोक्यापासून पायापर्यंत पूर्ण झाकलेल्या अवस्थेत शांत झोपलेलं होतं. त्याचे ते कपडेही पूर्ण कोरडे. आम्ही चौघं चक्रावलो. पुन्हा पुन्हा एक भयाण वातावरणात आणि भीतीदायक होतं. रस्ता विचारणं महत्त्वाचं होतं आणि कदाचित मदत मिळेल या अपेक्षेने तशाच चक्रावलेल्या अवस्थेत आम्ही चौघं एकमेकांचा हात पकडून त्या पोर्चपर्यंत आलो. दरवाजा उघडाच होता आणि आतमधलं दृश्य विचित्र होतं. आतमध्ये 7 ते 8 माणसं तशाच अवस्थेत डोकं ते पाय पांघरून शांत झोपले होते. घर पूर्ण उघडं होतं आणि मी आणि सुशाचं दरवाजा वाजवून भाऊ, दादा वगैरे हाक मारल्या, पण काहीच फरक पडला नाही. मध्ये जाऊया का? एखादं प्रेत असावं असे सगळे पडले होते. त्या भयाण वातावरणात ती विचित्र परिस्थिती अनामिक भीती घालवत होती. पावसात अजूनही न भिजलेला तो बाहेरचा माणूस आणि त्याच्यातल्या त्याच्यात पुतळ्यासारखे स्तब्ध कुत्रा. सगळं समजण्यापलीकडचं होतं. आम्ही मध्ये पाय ठेवण्यात इतक्यात एक गडगडाट आला आणि वीज चमकली. केदारला अचानक काय झालं कळालं नाही. तो ओरडलाच, तेजा, सुशा, प्रसाद थांब. आमचा पाय ठिकाणीच थांबला. तिथून निघालो आणि चला गाडीत. आणि घाईत ओढत त्याने आम्हाला गाडीत बसवलं. चल. आधीच भेदरलेलो आम्ही केदारच्या वागण्याने चक्रावलो. याला काय झालंय अचानक? एकूण प्रकार काय? नाटकं करणारी गाडी सहज कशी सुरू झाली? हे विचारेपर्यंत आम्ही त्या रस्त्याला लागलो होतो. सुशा गाडी चालवत होता. केदारने गाडीत बसल्या दुसऱ्या मिनिटालाच त्याने झोप ताणली. कुणीच काही बोलत नव्हतं. सगळं कळविण्यापलीकडे होतं. केदारचं वागणंही विचित्र होतं. मी, सुशा आणि प्रसाद भलत्याच तंद्रीत होतो. रात्रीचे 3 वाजले होते. पावसाचा जोर क्षणभरही कमी झाला नव्हता. फुल व्हॉल्यूममध्ये म्युझिक फक्त होतं. तोच सुन्न रस्ता, काळोख. त्यात अजून एक गोष्ट होत होती ती म्हणजे आम्हाला गोल गोल फिरतोय असं वाटत होतं. अथवा असलेल्या तंद्रीत आम्हालाच असं वाटत असे. त्या या गोष्टींमध्ये एकमेकांशी बोलत नव्हतो, पण रस्ता कापणं महत्त्वाचं होतं. त्यामुळे कुठलाच एक्स्ट्रा विचार न करता आम्ही चालत होतो. ते गूढ फार्म हाऊस, केदारचं वागणं पण डोक्यात होतं. 2 तास आम्ही तसेच सरळ सरळ जात होतो. किती अंतर कापलं, कुठे जातोय, काय सुरू कळत नव्हतं. एव्हाना पहाट झाली. पाऊस जवळपास थांबला होता. 5 वाजेच्या सुमारास आम्हाला एक चौक दिसला. फायनली.
आम्ही तिघं अक्षरशः किंचाळलो. केदार झोपेतच होता. सुटलो बाबा एकदाचे. त्या चौकात एकीकडे माहूर, एकीकडे दारव्हा आणि तिसरा रस्ता मानोराकडे जातो असा फलक होता. सापडला रस्ता. माहूरकडच्या रस्त्याकडे आम्ही वळलो. आता जरा नॉर्मल वाटत होतं. गाड्या वगैरे ये-जा करताना दिसत होत्या. माहूरचेही माईलस्टोन दिसत होतं. हलकं वाटत होतं. काल रात्रभर डोकं जड झालं होतं. रस्त्यावरच्या एका चहाच्या टपरीवर आम्ही थांबलो. गाडी लावली आणि उतरलो. खूप रिलॅक्स वाटत होतं. केदारला उठवलं. चहा घेत घेत आमच्या त्या घराविषयीच्या आणि रस्त्याविषयीच्या गप्पा सुरू होत्या. आम्ही आणि सुशांतची ड्रायव्हिंगमुळेही वाट लागली होती. केदारचं डोकं दुखत होतं. पण तुला काय झालं रे अचानक केदार? का ओरडलास इथे? काय विचित्र वागत होतास? केदार: तेजा, आईशप्पथ कळतच नव्हतं रे. अचानक मी काय बोललो होतो, काय करतोय मी कळतच नव्हतं. आपोआप हे सगळं होत होतं. केदार, खोटं बोलू नकोस. कारण त्याचं वागणं, आमचं ऐकणं चमत्कारिक होतं. आम्ही जरा चक्रावलो. तो न संपणारा रस्ता, ते घर, ती माणसं, त्याच गप्पा सुरू होत्या. तेवढ्यात तिथला चहावाला आश्चर्यचकित चेहऱ्याने आमच्या गप्पात पडला. तुम्ही शेतातल्या रस्त्याने आला? तरी वाचला? क्याय? काय बोलतोय भाऊ, ती माणसं वाचत नसल्यात. भूलभुलैया आहे तो रस्ता. औसाची राती माणसाला गिळतात. काल औस असूनही वाचलात पोरांनो, नशीबवान आहात तुम्ही. चहावाल्याने असं सांगितल्यावर आम्ही फार गोंधळलो. आपलं रस्ता चुकणं इतकं भयंकर कसं झालं? वाचलं? काय? एक मिनिट, नीट सांग भाऊ, काय आहे ते? डेंजर होतं भाऊ, देवाची कृपा. मारुतीला नारळ फोडा, गुरूंचं दर्शन करा. चहावाल्या माणसाला बघून खरंतर मी अजून गोंधळलो होतो. त्याचा चेहरा कुठेतरी पाहिल्यासारखा वाटत होता. पण चहापुढे ते महत्त्वाचं नव्हतं. झाला प्रकार भयंकर वाटत होता. त्यात चहावाल्याचं बोलणं आमच्या डोक्यावरून जात होतं. माहूरला पोहोचण्याची घाई असल्यानं आम्ही ह्या प्रकरणाचा छडा लावणं न करता इथून निघून जाणं आम्हाला योग्य वाटलं. तासभरात आम्ही माहूरला सुखरूप पोहोचलो. तिथे 2 दिवसांचा मजेत प्रवास झाला. रस्ता चुकल्याने 100 ते 150 किमीला आम्हाला मोठा फटका पडला. पाऊस आणि आडमार्ग यामुळे भयाण वाटलं इतकंच डोक्यात होतं. मग चहावाल्याचं बोलणं काय होतं? आणि त्याला आधी कुठे पाहिलंय? ह्या प्रश्नाचं उत्तर मिळत नव्हतं. नेमकं आठवतही नव्हतं. माहूरहून निघायची वेळ आली. आम्ही गाडीत बसलो. मी नेहमीच गाडी सुरू करताना डिझेल किती किमी गेलं ते चेक करत असतो. त्या दिवशी केली नव्हती. मी रिकामी फिरत होतो याचा हिशोब करायला गेलो. पण पाहतो तर काय, खूप मोठा धक्का बसला होता ज्यामुळे आम्ही सगळेच चक्रावलो. कारंजा ते मानोरा 40 किमी, मानोरा ते जिथे आम्ही रस्ता चुकलो तो पॉईंट 20 किमी आणि तो चौक ते माहूर 40 किमी. इतर जवळपास 100 ते 110 किमी आम्ही पुढे सरकलो होतो. मग रात्री 12:30 ते 5 वाजेपर्यंत हा जो अखंड प्रवास आम्ही केला, आम्ही रस्त्यावर फिरलो, ते कुठे गेलं? त्या रस्त्यावर फिरलेल्याची नोंद झालीच नव्हती. त्या गाडीतलं डिझेल संपलं होतं. सुशा भलत्याच गडबडीत दिसलाय. हो रे, कळत नाही काय झालं हे. चहावाल्याला गाठू. चहावाला काहीतरी बोलत होता. असंख्य प्रश्नांचं काहूर माजलं होतं. भीतीपेक्षा गोंधळ जास्त होता. आम्ही जरा चक्रावातच पडलो होतो त्यावेळी दिवसाचं, कारण संध्याकाळच्या आत धुळ्यात आणि दुसऱ्या दिवशी पुण्यात पोचणं महत्त्वाचं होतं. चहाच्या टपरीपर्यंत आलो, तिथं कोणीच नव्हतं. त्या चहावाल्याला कुठे गेला यार? प्रसादनं भैय्या भाऊ करून आवाज दिला. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूनं तो एक माणूस आलो आलो म्हणून पळत आला. बोला, काय देऊ, चहा कॉफी? हा कोण चहावाला? ते दुसरे भाऊ कुठे गेले? तो माणूस म्हणतो. कोण दुसरे भाऊ? तेच जे परवा होते. तो माणूस म्हणाला. नाही तर परवा पण मी इथेच होतो. माझं हॉटेल आहे हे. तुम्हाला कोणाला भेटायचं आहे? त्यात आम्हाला अजून एक धक्का बसला. परवा भेटलेला तो माणूस, चेहरा पण कुठेतरी बघितलेल्यासारखा वाटत होता. रस्ता चुकणं, निर्जन अनोळखी रस्ता इथपर्यंत ठीक, तसं नॉर्मल होतं. ते घरसुद्धा म्हणजे विचारांच्या एका चौकटीत बसू शकत होतं. पण तो न भिजलेला माणूस, प्रेतावर झोपलेली माणसे, केदारचं विचित्र वागणं, तो किलोमीटरचं गोंधळ आणि त्या चहावाल्याने सांगितलेलं ते काय होतं? तो माणूस कुठे गेला? इथे अजून जास्त गोंधळ होत होता. जास्त वाढण्यापेक्षा, विचार करण्यापेक्षा हे प्रकरण इथेच विसरून डोक्याला ताण देण्यानं फायदा होणार नाही. प्रॅक्टिकल विचारांना मनाची साथ नव्हती. काहीतरी भयंकर नक्की आहे. चौघंही शांत होते. भीती नव्हती पण दडपण जाणवत होतं. आम्ही चौकात पोचलो. चौकातलं दृश्य अजून चक्रावणारं होतं. आम्हाला चक्कर यायचं बाकी होतं. परवा सकाळी ज्या चौकात आम्ही आलो तिथे एक रस्ता व्हाया मानोरा कारंजाला जातो, एक व्हाया दारव्हा कारंजाला जातो आणि तिसरा रस्ता माहूरकडे जातो. मग चौथा रस्ता? आम्ही ज्या रस्त्याने त्या चौकात आलो तो रस्ता आम्हाला दिसतच नव्हता. त्या ठिकाणी चौथा रस्ताच नव्हता. तो गायब रस्ता झाला होता. हा प्रकार काय आहे यार? या चौकात आलो होतो ना आम्ही सुन्न झालो होतो. ते तीनच रस्ते आहे, एका वडापाववाल्याने सांगितलं. डोकं जड झालं होतं. असला प्रकार मन मानत नव्हतं. कारंजा व्हाया दारव्हा 110 किमी. व्हाया मानोरा 150 किमी. सुशा, आपण बघू काय प्रकार आहे ते. दिवस आहे, कोरडा आहे. 40 किमी जास्त जास्त तर चालेल. व्हाया मानोरा हा रस्ता पकडला. सरळ आणि अगदी नॉर्मल. गाड्या वगैरे होत्या. तो रस्ता गायब असणं ही सीमा होती. गोंधळलेलो होतो. जिथे आम्ही रस्ता चुकलो होतो तो पॉईंट आता आमच्या नजरा शोधत होत्या. 50-60च्या स्पीडवर आम्ही हळूहळू गाडी चालवत होतो. मी आणि सुशा एकही टप्पा सोडत नव्हतो. आम्ही मनोरात येऊन पोहोचलो. जिथे मी चहा घेतला त्याच टपरीवर. चौघं आता सुन्न होतो, शांत होतो. त्या रस्त्याची एंट्री आणि एक्झिट गायब होती. मग तो न संपणारा रस्ता, ते घर, हा प्रकार काय होता? आमचा भ्रम आहे की काय अजून? तो चहावाला, तो कोण होता? झाला होता. अविश्वसनीय अनुभव होता तो. भाऊ, ते पुढे 20 किमीवर दोन रस्ते मिळतात ते गाव कुठलं हो? कुठला रस्ता होता तो? सुशानं चहा घेता घेता त्या चहावाल्याला विचारलं. चहावाल्याने डोळे फाडून आमच्याकडे पाहिलं व तो म्हणाला, तुम्हाला तो रस्ता भेटला? औसेला गेला व्हता त्यावर? ओ, लांबचा प्रवास होता. अगं पोरांनो, लांबचं नव्हतं, मरणाचा फेरा होता त्यावर. तो जाता जाता परत येत नाही, रस्ता गिळतो त्याला. परत कसं आला तुम्ही? हे ऐकून आम्ही गोंधळलो. आता इथे बसून ह्या प्रकरणाचा नायनाट लावायचा असं ठरवलं. त्या वयस्कर चहावाल्याला आम्ही समोर बसवलं. त्याने जे सांगितलं ते धक्कादायक होतं. स्वतः अनुभवलेलं ते खोटं ठरवायचा प्रश्नच नव्हता. हा भूलभुलैया हाय, चकवा. एकदा जो जातो तो तिथेच गडप होतो. औसेला सापळ्यात अडकवतो माणूस. घेरी येते तुम्हाला दिवस काय भायर्क कसे झाले? त्या दिसी माझा ओलोक व्हता इथं. त्यानं सांगायलं राहिलं की आडवी फाटा पकडा, औस हाय. तो माणूस त्याबाबतीत माहितगार दिसत होता. मग आम्ही त्या माणसाला ते घर, माणसं, केदारचं विचित्र वागणं सगळं सांगितलं. तुमची घेरी आली होती, पण घर नाई काळात नडलं होतं. आणि ते माणसं नाई, मढी होती तुमची, तसेच पडले असतात. आमच्या पायावरची जमीन सरकली होती. अंगावर शहारे आले होते. औसेची रात्र, तो रस्ता उघडा होतो. त्याची घेरी असतं तो त्याला पकडतो आणि फसतो. ज्यानं ती रात काढली तो वाचला. तो घरात जो गेला तो मेला. तुम्ही नशीबवान हाय हो. देवाची किरपा माणूस सुटला. लई किस्से ऐकले त्या वाटेचे. सगळं चित्र आमच्यासमोर आलं. विश्वास नव्हता, पण नाकारू शकत नव्हतो. आम्हीच फसलो कसं, यापेक्षा त्या माणसाचा तुम्ही वाचले कसं ह्या प्रश्नाला जास्त महत्त्व होतं. ज्यापुढे कसे फसलो हे गौण होतं. हादरलं मात्र होतं. आपल्याबरोबर हे कसं घडू शकतं? वाचलो यामुळे आम्ही मनोमन सुखावलो.
आणि त्या माणसाने सांगितलेलं खरं होतं की खोटं देव जाणे, पण आम्ही काहीतरी विचित्र अघटित अनुभवलं होतं हे मात्र खरं. तो उंबरठा ओलांडला असता तर? त्या माणसाला हात लावून उठवलं असतं तर? केदारनं वेळीच रोखलं नसतं म्हणून. यस केदार, तूच. मी, सुशा आणि प्रशांत केदारकडे थँकफुली बघत होतो. केदार थोडा बावचळला. केदार, तेजा, आईशप्पथ, कळतच नव्हतं रे. अचानक मी काय तरी बोलून गेलो. काय करतोय मला काहीच कळत नव्हतं. आपोआप हे सगळं घडून गेलं. भाऊ, तुम्ही कारंजात मंदिरात पाठक भटजींना भेटा. संबंध सांगतील ते तुम्हाला. चहावाल्याने सांगितलं. आम्ही कारंजात आलो. पत्ता विचारून पाठक गुरुजींकडे गेलो. ते मंदिरातच होते. तिथे जाऊन त्यांना भेटलो. माझ्या स्नेहबंधन मासिकातून त्यांच्याशी ओळख निघाली. त्यांनी तुम्हाला मंदिरापुढे एक रूममध्ये नेलं. शांततेत बोलू. आम्ही त्यांना घडलेला प्रकार, चहावाल्याचं बोलणं सविस्तर सांगितलं. तुमची घेरी आली होती हे खरंय, पण महाराजांच्या कृपेने तुम्ही वाचलात. दैवी शक्ती होती तुमच्यासोबत. म्हणजेच केदारच्या हातून कुठलीतरी चांगली शक्ती तुमचं त्या वाईट परिस्थितीतून रक्षण करत होती. तुम्हाला ती मार्ग दाखवत होती. पाठक गुरुजींनी एक हिंट आम्हाला दिली होती आणि परत ते निघून गेले. दैवी शक्ती आमच्यासोबत? आम्ही आधीपासून एक एक पैलूवर विचार करत होतो. रस्ता चुकणं, निर्जन अनोळखी रस्ता, ते घर आणि तो भिजलेला माणूस, प्रेतवर झोपलेली माणसं, केदारचं विचित्र वागणं, तो सरळ किलोमीटरचा गोंधळ, दोन्ही ओळखीचे वाटणारे चहावाले. त्यातही बरीचशी उत्तरं मिळाली, पण प्रश्न मात्र नवीनच होते. दैवी शक्ती कोणती? केदारचं विचित्र वागणं, पण केदारचंच का? याचं उत्तर आम्ही शोधायला लागलो. कारण त्या दिवशी त्याविषयी आम्हाला त्याचं मूळ सापडलं होतं. आम्ही चौघं मित्र सोबत होतो. चौघंही उपनीय, शाकाहारी. मी आणि सुशाने शू केली होती, केदारनं नाही. पण प्रसाद पण तिथेच होता. एक एक गोष्ट पडताळून आम्ही तेव्हा पाहू लागलो. अचानक सुशल्याची नजर सॅकवर गेली. केदारच्या पाठीवर सॅक होती. हा एकमेव फरक चौघात होता. केदार, सॅक दे. मी केदारची सॅक उघडली. त्यात त्याच्या रोजच्या वस्तूशिवाय आणखी एक वस्तू होती. ती एक महत्त्वाची कडी सुटणारी होती. आम्हाला आमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तिथेच मिळाली. माझे डोळे विस्फारलेले होते. सगळं चित्र आमच्यासमोर आलं. डोळे पाणावले. फ्रेंड्स, आपल्याला एक महत्त्वाची कडी विसरत होतो. ते दोन गुरुजी आठवताय? आपण त्या दिवशी त्यांना बस स्टँडवर सोडलं. त्यांची बॅग राहिली. केदारच्या सॅकमध्ये ती बॅग होती. पण त्या बॅगचा गुरुजींशी काय संबंध? अरे, संबंध आहेच. त्या चौकातला गायब झालेला चहावाला आठव. हो हो, yes God, yes yes Teja, yes. मी तुला म्हणालो होतो ना, तो चेहरा मी कुठेतरी पाहिलेला आहे. आता मानोरातले ते म्हातारे चहावाले आठव. हो, तेच ते दुसरे गुरुजी, यस. म्हणून चेहरा ओळखीचा वाटत होता. आम्ही अनुभूतीच्या उंबरठ्यावर येऊन पोचलो होतो. मी ती बॅग उघडली. त्यात श्री गुरुचरित्र ग्रंथ होता.
त्या भयान वाटेवर आम्ही जे निर्णय घेतले, सरळ चालत राहू, थांबायचं नाही, त्या घरात प्रवेश करायचा नाही, गाडी सुरळीत चालणं, हे सगळं त्या ग्रंथाचा प्रभाव होता. त्या शक्तीने अमावस्यापर्यंत आमचं संरक्षण केलं होतं. केदारच्या सॅकमध्ये हा ग्रंथ होता आणि ती सॅक त्याच्या पाठीवर होती. फक्त केदारच्याच का, या प्रश्नाचं हे उत्तर होतं. आता चौघांच्या डोळ्यात वेगळीच चमक होती. देवाची कृपा समजा, मारुतीला नारळ फोडा, गुरूंचं दर्शन करा, तुम्ही लई नशीबवान बघा, देवाची किरपा म्हणून सुटलाय. त्या दोन्ही चहावाल्यांचे शब्द आठवले. आम्ही सुखरूप बाहेर पडल्यानं चित्र वेगळं होतं. पण कुणीतरी अवतारी असावेत. त्याच गाडीत बसणं, बॅग विसरणं हे सहज नव्हतं. आमच्यापुढे येणारं संकट ओळखून त्यांनी निर्माण केलेलं आमच्यासाठी हे एक सुरक्षा कवच होतं. आम्ही त्या संकटाच्या काळातही त्यांची आमच्यावर नजर होती. आम्ही चौघं त्याच रूममध्ये पाणावलेल्या डोळ्यांनी शांत बसलो. चौघांनीही श्री गुरुचरित्र ग्रंथाचं दर्शन घेतलं आणि आता आम्ही दरवर्षी श्री गुरुचरित्राचं पारायण करतो. गुरूंची अशा प्रकारे अनुभूती येईल असे स्वप्नातही वाटले नव्हते. आम्ही महाराजांच्या मठात साष्टांग नमस्कार केला. ते भयान रस्ता, चकवा, घेरी, ते घर, ती प्रेतं हे सगळं आजही स्वप्नातच वाटतं. ती रात्र, तो प्रवास आमच्या आयुष्यातल्या भयान रात्रीपैकी एक होती. तेव्हा काय प्रसंग उभा होता, काय झालं असतं? गुरुचरित्राचा ग्रंथ, जागृत ग्रंथ, महाराजांवरचा दृढ विश्वास हेच आमच्यासाठी एक कवच होतं. तो ग्रंथ माझ्याकडे आहे. दरवर्षी मी त्याचं पारायण करतो. काळ आला होता पण वेळ आली नव्हती. ही घटना खरी आहे, कथानक नाही. एका पिशाच्च शक्तीने गाडीला अपघात करण्याचा प्रयत्न केला पण करू शकला नाही, कारण त्या गाडीत श्री गुरुचरित्राची पोथी होती. स्वामी भक्त हो, मला तुम्हाला फक्त एकच सांगायचं आहे की गुरुचरित्राच्या ग्रंथाची ताकद खूप मोठी आहे. त्यांच्यावर काळ आला होता पण त्यांची वेळ आली नव्हती. म्हणून तुम्ही आम्ही फक्त स्वामी सेवा करा, स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामी सदैव आपल्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.